मिरजेतील महिलेसह तिघेजण 5 किलो गांजासह ताब्यात. निमशिरगावला पोलिसांनी सापळा रचून केली कारवाई. निमशिरगाव, तालुका शिरोळ येथे गांजा विक्रीसाठी आलेल्या महिलेसह साथीदारांना लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली. मदिना अशरफ शेख वय 50, शमशुद्दीन सरदार बागवान वय 40, दोघे राहणार मिरज सांगली व नईम उर्फ दस्तगीर राजू पठाण वय 34, राहणार सोमवार पेठ अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांच्याजवळून 5 किलो 300 ग्रॅम गांजा, दुचाकी व मोबाईल असा 2.25 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अधिक माहिती अशी की गंजी गल्लीमध्ये राहणाऱ्या इरफान खलील मोदी वय 37 याला गांजा विक्री प्रकरणी अटक केली होती. पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर हे इरफानकडे कसून चौकशी करीत होते. त्यावेळी त्याने रमेश शब्बीर बागवान वय 30, राहणार बिंदू चौक, मोहम्मद सैफ नरुलामीन खान पठाण, सरनाईक वसाहत राजारामपुरी, नईम पठाण यांच्याकडून गांजा घेतल्याची कबुली दिली होती. यातील रमीज याने सध्या भाजी विक्री करीत असून गांजा विक्री बंद केल्याचे सांगितले, तर नईम पठाण याने मिरजेतून गांजा आणल्याचे सांगितले. डीबी पथकाचे उपनिरीक्षक खंडू गायकवाड यांनी नईम पठाणकडे मिरजेतील पुरवठादाराबाबत विचारणा केली. त्यांनी संशयित मदिना शेखचे नाव सांगितले. नईमच्या माध्यमातून पोलिसांनी मदिना हिला गांजा घेऊन कोल्हापुरात बोलवलं, मात्र तिने शिरोळ तालुक्यापर्यंतच येण्याची तयारी दर्शवली. निमशिरगाव परिसरात सापळा रचण्यात आला. गांजा घेऊन मदिना व तिचा साथीदार शमशुद्दीन पोहोचताच त्यांना ताब्यात घेतलं. 1,32,000 रुपये किमतीचा गांजा दोघांकडून जप्त केला. या कारवाईत पोलीस अंमलदार वाजिद मोमीन, प्रीतम मिठारी, गजानन परीट, मंगेश माने, तानाजी दावणे, कोमल पाटील, शिवाजी जाधव यांनी सहभाग घेतला. Hirkani News करिता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.